या कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर परवा दिवशी मी अपलोड केलेला आहे, तो जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, म्हणजे पुढे हा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला समजेल. स्टिचिंगचा व्हिडिओ टाकला नव्हता कारण लॉंग होत होता, जास्त मोठा होतो, मग बघायला कंटाळवाणा होतो, म्हणून मी अर्धा हा व्हिडिओ आत्ता सोडते. तर पूर्ण बघा व्हिडिओ, कटोरी स्टिचिंग कशी करायची आहे ती मी दाखवणार आहे. कारण बऱ्याच कमेंट्स येतात की कटोरी आमची कमी पडते, कटोरी वाढते, मग कटिंग करायची का, तर कमी पडल्यावर काय करायचं, तर ते अशा ह्या गोष्टी होऊ नयेत. मग कटोरी कशी जोडायची नेमकी हे मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. परफेक्ट कटोरी जोडण्याची टेक्निक काय असते, कशी असते हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. अस्तरचा ब्लाऊज आहे, तर अस्तर कटिंग करताना, ब्लाऊज पीस कटिंग करताना अस्तरच्या बाहेरून अर्धा इंच मार्जिन ठेवून ब्लाऊज पीस कट करायचा असतो. म्हणजे स्टिचिंग करतेवेळी आपल्याला जास्त त्रास होत नाही, भरपूर माया राहते, त्यामुळे पटकन स्टिचिंग करून होतं, म्हणजेच अस्तर जोडून होतं. त्यासाठी अस्तर आपण अस्तरपेक्षा फॅब्रिक जरासं जास्त कट करायचं आणि क्रॉसपट्टी मात्र जेमतेम अस्तरप्रमाणेच कट करायची, कारण त्यात आपल्याला वाढीव ठेवून चालत नाही. तर आपण आता स्टिचिंग करायची कशी ते बघा. मी या पद्धतीने क्रॉसपट्टी स्टिचिंग करत असते. कमरेकडची साईड अगोदर जोडून घेत असते. उलटी सुलटा पार्ट बघून घ्यायचा आहे, कापड उलटं सुलटं बघून घ्यायचं आहे असं जर डिझाईनचं असेल तर. आणि हे कापड जरा क्रिटिकलच होतं, कारण त्यामध्ये डिझाईनच अशी आहे की त्या कटिंग करतेवेळी खूप लक्ष देऊन कटिंग करावे लागलेत पार्ट मला. तर तुम्हीसुद्धा तशी काळजी घेत जा अशा डिझाईनमध्ये कापड जर असेल तेव्हा. नंतर क्रॉसपट्टी उघडून आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे. अस्तरच्या ब्लाऊजला पट्टी टीप ढकलायची आहे आणि मग वरून दापटीप द्यायची अशा पद्धतीने. नंतर कटोरी जोडून घ्यायचे, उलटं सुलटं बरोबर पार्ट बघून घ्यायचं आहे, नाही तर एकाच साईडच्या दोन्ही होतात. आणि मग यालासुद्धा चारी बाजूनी टीप मारून आपल्याला एक्स्ट्रा कापड जे आहे ते कट करून टाकायचं आहे.
दुसरा पार्ट पण लागलीच आपण असाच जोडून घेऊया आणि मग एकत्र कटिंग करून टाकूयात. आता हे मी कटिंग करून घेतलेलं आहे. कटोरी टक्स कशी मारायची बघा, टोक येऊ नये म्हणून या पद्धतीने टक्स मारायचे आहे. अगदी टोकदार बाहेर मशीन काढायची नाही टीप आपली, म्हणजे या पद्धतीने टक्स होते आणि जास्त टोक येत नाही कटोरीला. आणि टक्स मारून झाल्यानंतर एक्स्ट्रा जे फॅब्रिक राहिलेलं असतं मार्जिन ते कट करून टाकायचं. त्यानंतर आपल्याला हा क्रॉसपट्टीचा साईडचा पार्ट जोडून घ्यायचा आहे अस्तर लावून. इथे सुद्धा आपल्याला चारी बाजूला टीप मारून घ्यायची आहे, व्यवस्थित मधोमध ठेवायचं अस्तरचं कापड आणि चारी बाजूला टीप मारून घ्यायची. आणि नंतर आपल्याला एक्स्ट्रा फॅब्रिक हे कट करून टाकायचं आहे. अगदी अस्तरच्या बरोबरीने कट करायचं, म्हणजे फिनिशिंग छान दिसते किंवा टीपमधून ब्लाऊज उसवत नाही. यासाठी अस्तरच्या कडेवर टीप मारायची, एका पायाचं अंतर ठेवायचं आहे, म्हणजे टेपवरची एक रेग म्हणजे दोन रेगांच्या मध्ये जे अंतर राहतं एवढीच अंतरावर टीप मारायची आहे ही. आणि त्यानंतर हे एक्स्ट्राचं फॅब्रिक पूर्ण कट करून टाकायचं, कारण हे वेस्टेज आहे, ते कट करून टाकलं तरच फिनिशिंग छान दिसणार आहे ब्लाऊजला. उलट्या साईडनी सुद्धा आपल्या ब्लाऊजची आतून सुद्धा फिनिशिंग एकदम छान दिसते. त्यासाठी मी क्रॉसपट्टी लावण्याची पद्धत पण वेगळी आहे माझी, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, मध्ये मध्ये मी टिप्स देणार आहे, तर त्या टिप्स फॉलो करा आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज शिवा. तुमचासुद्धा ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये होऊन जाईल. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा व्हिडिओला, आणि नवीन बघत असाल आज चॅनेलवर आपल्या नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबा. त्यानंतर आपल्याला कटोरी जोडायची आहे, तर कटोरी जोडण्याची मेन टेक्निक काय असते किंवा माझी पद्धत कोणती आहे ती तुम्ही बघा आणि सेम तशीच कटोरी जोडा, म्हणजे तुमची कटोरी अजिबात कमीसुद्धा पडणार नाही किंवा जास्तसुद्धा होणार नाही. आणि कटोरी अजिबात खेचायची नाही लावताना, तुम्ही खेचलीत कटोरी तर वाढणार आहे आणि मग कट करावी लागणार. आणि जरी खेच हे नाही केली, कमी पडत असेल तर तुम्ही काही करू शकत नाही. त्यासाठी कटिंगसुद्धा आपली परफेक्ट यायला पाहिजे, कटोरीची उंची परफेक्ट झाली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ पण बघणं आवश्यक आहे. तर तो बघितला नसेल तर नक्की आपल्या चॅनेलवर जावा आणि याच ब्लाऊजची कटिंग परवा दिवशीच टाकलेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला सोमवारी येतोय, तर शनिवारचा व्हिडिओ आहे कटिंगचा, तो तुम्ही बघा. तुम्हाला अगदी सगळी सविस्तर माहिती कटिंगबद्दल समजेल. आणि कटिंग खूप परफेक्ट असते आपली. कटोरीची उंची, कटोरीच्या टक्सची उंची पण तितकीच महत्त्वाची असते, ती कशी काढायची, टक्सला रुंदी किती द्यायची प्रत्येक साईजनुसार, हे मी प्रत्येक कटिंगमध्ये दाखवत असते, सांगत असते तुम्हाला. तर तुम्ही कटिंगचे व्हिडिओसुद्धा बघा, कारण खूप लोकांना आपले व्हिडिओ आवडतात, पण तुम्ही जर आज नवीन आला असाल तर म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर कटिंगचे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा. आणि आपले चॅनलवर खूप क्वेरीजवर व्हिडिओ आहेत. शोल्डर का पडते, मुंडा कसा काढायचा, शोल्डर कशी ॲडजस्ट करायची गळ्याप्रमाणे, हे सगळे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. नक्की बघा तुम्ही चॅनलला भेट देऊन. तर या पद्धतीने मी क्रॉसपट्टी लावत असते. तर इथे तुम्हाला सांगायला जमलं नाही, पण पुढची जी क्रॉसपट्टी लावणार आहे तेव्हा मी सांगते, किंवा तेव्हा नीट लक्ष देऊन बघा व्हिडिओ, आणि मी बोलून पण सांगते. तर जोडून झाल्यानंतर आपल्याला हे आतला पार्ट बाहेर असा खेचून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी सुलटी बाजू दिसते क्रॉसपट्टीची. मग आपली अस्तरचा ब्लाऊज अजिबात उसवत नाही क्रॉसपट्टीच्या इथे. तर हा एक पार्ट आपला तयार झालेला आहे. एक्स्ट्रा जी बाहेर आलेली आहे क्रॉसपट्टी जादाची, ती कट करून टाकायची आहे आपल्याला, आणि एका सरळ रेषेत कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर काचपट्टी जोडायची आहे. तर काचपट्टी जोडण्याचा व्हिडिओ पण तुम्हाला हवा असेल तर तसं कमेंट करून मला सांगा. काचपट्टी जोडताना काय तुम्हाला प्रसंग येतात किंवा काचपट्टी कमी जास्त होते किंवा जमत नाही आहे जोडायला, हुकाय पट्टी जोडायला जमत नाही आहे, असं काय असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, त्यावर पण एक व्हिडिओ आपण बनवून टाकूयात. तर मला अजून कमेंट, मी कालच्या व्हिडिओमध्ये विचारलं होतं की कोणाकोणाला मशीनबद्दल माहिती हवी आहे, त्यांनी मला कमेंटमध्ये कळवा तसा व्हिडिओ बनवायला, कारण एक दोन कमेंट आलेले आहेत की मशीनवर व्हिडिओ बनवा, कशी मशीन वापरायची किंवा मशीनबद्दल माहिती द्या. तर तुम्हाला पण सर्वांना मशीनबद्दल माहिती हवी असेल, बघायला आवडेल व्हिडिओ, असं जर तुम्ही कमेंट करून सांगितलं तर मी लगेच तो व्हिडिओ तयार करते. तर या पद्धतीने आपली दुसरी क्रॉसपट्टी पण जोडून झालेली आहे आणि खूप छान कटोरीला पप आलेला आहे, एकदम मस्त आणि हेवी साईज आहे ही, पण सुंदर आणि छान मस्त ब्लाऊज हा बसलेला आहे. पुढचा ब्लाऊजची स्टिचिंग मी काढू शकलेली नाही काहीतरी कारणास्तव, तर त्याबद्दल क्षमा असावी. पण महत्त्वाचं म्हणजे कटोरी जोडण्याचा पार्टच आपल्याला जास्त त्रासदायक असतो किंवा त्यामध्ये जास्त चुका होतात, म्हणून मी हा एवढाच पार्ट शूट केला आणि तुमच्या सेवेला हजर केलेला आहे. तर या पद्धतीने आपला ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे आणि खूप छान आणि व्यवस्थित अंगात पण बसतो हा ब्लाऊज. फक्त शिवूनच छान दिसतो असं नाही, तर अंगामध्ये सुद्धा फिनिशिंगमध्ये आणि फिटिंगमध्ये बसतो आपला कटिंग आणि blouse stitching. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. परत एकदा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आभारी आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.